तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. makar sankrant special आज आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, अर्धा वाटी शेंगदाणे, एक चमचा तूप, थोडीशी वेलची पावडर. प्रथमतः आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ मंद आचेवरती फुलेपर्यंत आपण भाजून घेऊयात. हे तीळ माझे गावरान आहेत, म्हणजे घरचे. तीळ मंद आचेवरच भाजून घ्यायचे, गॅस अजिबात फुल करायचा नाहीये. तीळ आपले भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. तीळ गार होईपर्यंत आपण तूप पाक बनवून घेऊया. मी एक चमचा तूप घातलेला आहे. नंतर गूळ घालूया. तर मी इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तर आपण त्याला छानपैकी मेल्ट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला गूळ मेल्ट होत आलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे पाणी घालत आहोत, जेणेकरून गूळ विरघळायला मदत होईल. पाक होईपर्यंत आपण शेंगदाणे फोडून घेऊयात. असे मी कापडावरती शेंगदाणे टाकलेले आहेत. हे असं करून फोडलेले शेंगदाणे तिळामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपण पाक झालाय का नाही रेडी बघूया, चेक करूया. तर याची गोळी बनतीये, आपला पाक तयार आहे. तर आपला पाक तयार आहे, त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालूया. तरी आपण मिक्स करूया असं छानपैकी. वेलची पावडर आपण घातलेली आहे, मिक्स करूया. तर आपलं मिश्रण तयार आहे, तर आपण लाडू बनवायला घेऊया. तीळ गरम असतानाच आपण लाडू बांधून घेऊया, तर थोडासा पाण्याचा हात लावून.
थोडासा पाण्याचा हात लावायचा जेणेकरून आपल्या हाताला चटका बसणार नाही. अशा प्रकारे आपण बाकीचे लाडू पटपट तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. खूप छान मऊ खुसखुशीत लाडू बनवून तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खाओ पिओ खुश रहो.